तर satish bhosale अर्थात खोक्या याला अटक करण्यासाठीच्या मागणीसाठी आज शिरूर कासार बंदची हाक दिली गेली आहे. शिवाय मोर्चा काढण्यासंदर्भात सुद्धा इशारा दिला गेलेला आहे. आता यानंतर पोलिसांनी शिरूर शहर बंद करू नका, तसंच मोर्चा काढू नका, प्रशासनाला सहकार्य करा, चर्चेतून मार्ग काढू असं म्हणत बळजबरी दुकानं बंद करायला लावली तर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा शिरूर पोलिसांनी आंदोलकांना दिलेला आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. उदय, सध्या पोलीस तपासासंदर्भात काय नेमके तपशील समोर येत आहेत, संबंधित आरोपीचा शोध कुठपर्यंत आला याबाबत काही माहिती आहे का? आणि दुसरं म्हणजे आंदोलकांचं आता काय म्हणणं आहे, पोलीस बळजबरी जर करत असतील या संदर्भात तर आंदोलक यावर ठाम आहेत का त्यांच्या शहर बंदच्या हाकेवर?
नक्कीच रिद्धी, सतीश भोसलेवर गुन्हा दाखल होऊन तिसरा दिवस आहे आज, तरी देखील त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. दोन पथकं त्याच्या मागावर आहेत, परंतु अद्यापपर्यंत तो पोलिसांना मिळून आला नाही. आणि आता याच प्रश्नावर आज शिरूर पोलीस ठाण्यावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. आक्रोश मोर्चा पोलीस ठाण्यावर काढण्यात येणार आहे. यामध्ये पीडित कुटुंबासह ओबीसी नेते लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील हे देखील सहभागी होणार आहेत. तसेच शिरूर शहर बंदची देखील हाक देण्यात आली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ज्यांनी ज्या आंदोलकांनी यांना निवेदन दिलंय पोलिसांना त्यांच्या त्यांच्या विरोधात नोटीस काढण्यात आली आहे. बळजबरी जर दुकानं बंद करायला लावले तर आम्ही कारवाई करू असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला. तसेच चर्चेतून मार्ग काढू असं देखील म्हटलंय. यामुळे आता आंदोलक मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहे, तर दुसरीकडे पोलिसांनी देखील इशारा दिला कारवाईचा. अशा स्थितीत आता हे आंदोलन कशा पद्धतीने होतं, पोलीस प्रशासन यातून कसं मार्ग काढतं आणि सतीश भोसलेला अटक होते का की आणखी पोलिसांना गुंगारा देण्यात तो यशस्वी होतो, हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद उदय दिलेल्या माहितीसाठी.